मंदिर एक पवित्र स्थान मानतात, तरीही खजुराहो येथील मंदिरावर मैथुनी स्थितीमध्ये मूर्ती का अंकित केल्या आहेत? सर्वप्रथम एक गोष्ट सांगू इच्छितो की मंदिर ही एक पवित्र जागा आहे हे मान्य आहे, परंतु मैथुन ही अपवित्र क्रिया आहे असे म्हणता येणार नाही. जगाची निर्मिती मैथुन प्रक्रियेमधून झालेली आहे. आता आपण तुमच्या मूळ प्रश्नाकडे वळूयात. खजुराहो येथील मंदिरावर मैथुनी क्रियेत मूर्ती अंकित करण्याची वेगवेगळी कारणे सांगितली जातात, ती आपण क्रमाने पाहू. खजुराहो लेणीची निर्मिती ज्या काळात झाली त्या काळातील राजे लोक भोगविलासात मग्न राहत असत. एका राजाच्या एकापेक्षा जास्त राण्या असत. त्यामुळे हे लोक यामुळे हे राजे लोक नेहमी उत्तेजित अवस्थेत राहत असत. राजे लोकांसाठी असे विलासी जीवन दाखवण्यासाठी या लेण्यांची निर्मिती केली गेली असावी असे वाटते. दुसऱ्या एका मान्यतेनुसार त्या काळातील लोकांना लैंगिक शिक्षण देण्यासाठी या मूर्त्या तयार केल्या असाव्यात. त्यामुळे या ठिकाणी अनेक मूर्त्या वेगवेगळ्या संभोग आसनामध्ये दाखवलेल्या आहेत. मंदिर ही अशी जागा आहे जिथे खूप लोक एकत्र येतात, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवणे शक्य होते. तिसऱ्या एका मान्यतेनुसार त्या काळी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार खूप मोठ्या प्रमाणात होत होता. परंतु हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार वाढवण्यासाठी लोकांना मंदिराकडे आकर्षित करणे गरजेचे होते. किमान या मूर्त्या पाहण्यासाठी तरी लोक मंदिराकडे येतील व त्यांना धार्मिक प्रचार व प्रसार यामध्ये सहभागी करून घेता येईल, धार्मिकतेची जाणीव वाढवता येईल असा एक उद्देश यामागे असावा. आणखी एका मान्यतेनुसार हिंदू धर्मात चार पुरुषार्थ सांगितले आहेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. परंतु सामान्यतः व्यक्तीला कामाचे जेवढे आकर्षण असते तेवढे धर्माचे नसते. म्हणून त्यांना धार्मिक कृत्याकडे आकर्षित करण्यासाठी हा मार्ग अवलंबला असू शकतो. आणखी एका मान्यतेनुसार त्या काळी लोकांमध्ये लैंगिकतेविषयी आकर्षण खूपच कमी झाले होते. त्यामुळे प्रजननाचा दर खूपच कमी होता. लोकसंख्या खूपच कमी होती. त्यामुळे प्रजननाचा दर वाढवून लोकसंख्या वाढावी या हेतूने खजुराहो लेणी तयार केली गेली असावी. तर आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.